मित्रांनो, महाराष्ट्रातील एक आगळं वेगळं मैदान चोराडचं आणि या मैदानाच्या आदल्याच दिवशी आपण पोच झालेलो आहे. साधारण आता दुपारची एक वाजलेली, मैदानात आपण पोच झालेलो आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे मैदानात बघा, इथं काही हे छकडं विकायला लावलेलं नाही, ते फक्त बैलगाडी मालकांसाठी येते. परंतु ज्या व्यक्तीनं हे छकडं बनवलेलं आहेत ते आपल्या बरोबर आहेत, त्यांच्याकडून थोडंसं जाणून घेऊया कुठनं अं, तयार केलेत किंवा काय. दादा नमस्ते, नाव सांगा प्रथम आपलं.
नमस्ते. समीर अब्दुल शिकलगार.
हा, आणि कुठून अं, छकडे आणलेत किंवा काय?
हे अ, हिंगणगाव खुर्द, कडेगाव तालुका, सांगली जिल्हा, महाराष्ट्र.
हा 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 हा.
आपलं छकड्याचं प्रोडक्शन आहे.
स्वतः तुम्ही बनवताय आणि कडेगाव मध्ये आहे का शॉप?
स्वतः स्वतः बनवतो. अ, अ, कडेगावमध्ये हिंगणगाव खुर्द.
हिंगणगाव मध्ये. बर, आणि मोबाईल नंबर तुमचा सांगता?
हां. चौऱ्याहत्तर दहा पन्नास अकरा चौसष्ट.
हा, बर. सगळे छकडे आपण दिलेले आहेत म्हणजे यांना आजच्या मैदानासाठी.
हां, सगळे हां सगळे दिले.
बरं. किती दिवसापासून आपलं शॉप आहे किंवा काय?
ते वीस वर्ष झाले.
वीस वर्ष. मित्रांनो बघा, कोणाला छकडा घ्यायचा असेल तरी दादांना नंबर दिलाय, त्या संपर्क साधू शकताय. थोडीशी त्यांचीही जाहिरात झाली. एवढ्या मोठ्या जिथं प्रवेश फी नाही त्या मैदानाचा आज अं, या मैदानाला यांना छकडे दिलेले आहेत आणि एकदम अल्प दरामध्ये दिले असतील, कारण थोडीशी ऍडव्हर्टाईज बी होणार आहे आणि त्यांचं सुद्धा मैदान मैदानासंदर्भात आज हे वीस बैलगाडी मालकांच्या घरी छकडं जाणार आहेत, म्हणजे तिथपर्यंत ते पोहोचणार आहेत. त्याचबरोबर मैदानाची आज नोंद किती झाली किंवा काय हे आपण आयोजकांच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. संपूर्ण स्टेजचं काम चालू आहे. इकडे बघू शकताय सोन्या मंडप चोराडे, याच गावचा मंडप आहे, अखंड बैलगाडी शर्यतीत लावला जातो. आणि आज आपण नोंद किती झाली किंवा काय हे सगळं व्हिडिओच्या माध्यमातून बरंच काम चालू आहे. बघा पुढे जेसीबीनं एकदम व्यवस्थित काम करण्याचं वगैरे सगळ्या गोष्टी चालू आहेत. आयोजक मंडळी आलेले आहेत. नोंद आता किती झाली काय झालंय संपूर्ण जाणून घेऊया, महत्वाचे अपडेट तुम्हाला देऊया. त्यांची टोटल चालली पुस्तकांची किती पावत्या नोंद झाल्या किंवा काय, तोपर्यंत आपण आता आलेली बक्षीस दाखवूया. तुम्ही छकडं बघितलं, पलीकडं छकड्याचा काय ढीग पडलेला आहे, वीस छकडं इथं. त्याचबरोबर अशा पद्धतीनं गदा आहेत माझ्या मते किती ह्या वीस वीस गदा आहेत या, वीस दोन्ही चाळीस माझ्या मते गदा असतील का, वीस गदा आहेत, वीस गदा आहेत प्रत्येकाला एक एक अशी वीस गदा आहेत. आणि त्यानंतर ना ट्रॉफ्या पण आहेत. अं, हे जरा हे काही सन्मानीय लोक येणार त्यांच्यासाठी ट्रॉफी आहेत. आणि बैलगाडी मालकांसाठी वेगवेगळ्या पद्धतीनं अशा ढाली आहेत किंवा जे जे गटाला म्हणतो किंवा मोठ्या सुद्धा ढाली आहेत त्या, अशा पद्धतीनं बक्षिसं सगळी क्वार्टर फायनलच्या किंवा फायनलच्या अशा पद्धतीनं सर्व बक्षिसं मैदानात आलेली आहेत ती. आणि आता किती सगळ्यात उत्सुकता तुम्हाला लागली असेल की नोंद किती, तर नोंद आपण हा बकरी बिकरी मागणी उद्या माळकरी माणूस सारखं बकऱ्याच काढू नका. <laughs> बकरी कोंबडं बी आहेत तुमच्यासाठी खाणाऱ्या लोकांसाठी. परंतु इकडं चाचा बी आल्यात दालच्या पुलावा आजच मैदानात आल्यात. काय आजच्या मैदानाची काय अपेक्षा आहे तुम्हाला की पहिल्यांदा असं घडतंय?
पहिल्यांदाच घडतंय, बिना प्रवेश फी आणि एवढं सौजन्य देणं असं कोणाला जमणार बी नाही.
हा हा बघा, दिलखुश दालच्या पुलाव प्रत्येक मैदानात आदल्या दिवशी असते. तर आज सकाळी येऊन या ठिकाणी थांबले. गाडी कधी मागणे येणार?
या लागले गाडी चार.
गाडी मागे यायला लागली. आणि आपण परत विचारूया तो का तिकडे टोटल काढायची चालली किती काय, आणि टोटल सगळी विचारल्यानंतर ना तुम्हाला समजेल की नोंदणी बाबत आता भरपूर फोन यायला लागलेले आहेत, परंतु तिकडे टोटल काढायचं काम चालू आहे फोनवरनं. म्हणजे आपल्याला समजेल की अंदाज टोटल काढायला चाललेले आहेत फोन करून. टोटल झाली की व्हिडिओ मध्ये तुम्हाला सांग. नोंदीचा परफेक्ट आकडा काढलेला आहे. सगळ्यांना फोन केलं, काकांना वहीवरती आकडा काढलेला आहे. आणि बरोबर किती नोंद झालेली आता?
साडेआठशे प्लस.
साडेआठशे प्लस नोंद झालेली आहे मित्रांनो. त्यामुळं आणि किती आपल्याला एक एक हजारच घ्यायची ना.
हो, एक हजारच्या वर एक पावती सुद्धा घेणार नाही आम्ही.
आणि आता फोन चालू आहेत अजून, म्हणजे तोपर्यंत आपले व्हिडिओ होस्तोवर पन्नास शंभर होऊन जाणार आहे नोंद.
हो, फोन हो जाणार. हो, दुपारी
अं, किती वाजेपर्यंत घेणार आहे?
चार वाजेपर्यंत आम्ही नोंद घेणार आहे. चारच्या पुढे एक सुद्धा नोंद घेतली जाणार नाही.
ठीक आहे, चारच्या नंतर लॉट काढलं जाईल.
जेवढं होईल तेवढं आम्ही पावत्या लॉट काढले जाणार आहे.
मित्रांनो बघा, दुपारी चार वाजेपर्यंतच नोंद घेतली जाणार आहे आणि फक्त दीडशे नोंद बाकी राहिलेली आहे. दीडशे आता व्हिडिओ चालू असताना आणखीन त्यात सुद्धा नोंद होणार आहे. मग शंभरच्या आसपास नोंद शिल्लक राहिली असं गृहीत धरा. आणि कोणाला नोंद करायची असेल तर लवकरात लवकर नोंद करून घ्या. मैदानाचा सर्व आढावा तुम्हाला आता मी दिलेला आहे आणि मैदानाचे सर्व बघा या ठिकाणी गोष्टी चालू आहेत. अशाच अपडेट आपण संध्याकाळपर्यंत तुम्हाला देत राहू. एक महाराष्ट्रातील आगळं वेगळं आणि न कोणी घेतलेलं असं मैदान आहे. उद्या सर्वांनी या मैदानाला उपस्थित राहा आणि या मैदानाची शोभा वाढवा. हा हा आणि शेतकरी सर्व महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना विनंती, एक शेतकऱ्याचं मैदान आणि या मैदानाला आपण उपस्थित राहा. आगळं वेगळं मैदान चोराडकरांचं.